अहो ऐकताय ना, तर ऐका ना, आज आहे ना आम्ही चाललोय. तर हे जे काम करायचंय ना, आज आपल्याला जी जबाबदारी दिली ना तिथे समाजासाठी, याच्यात स्वतःचं आमचं काही नाहीये. तर चला ना आता आपण निघतोय, तर पाहूया पुढे अजून कोण कोण आपल्याला जॉईन करता येते. तर मी माझ्यासोबत आहे ना स्वराजला घेऊन चालली, कारण आज आहे रविवार आणि सुट्टी, तर त्याला कुठे ठेवू म्हणून त्याला पण माझ्यासोबत घेऊन चाललेली आहे.
तर सगळ्यात आधी बाप्पांचा आशीर्वाद घेतला आणि मग आम्ही आमच्या पुढच्या कामासाठी निघलो. तर येथे मी, स्वराज आणि माझा भाऊ देखील आलेला होता आणि आपले बाकीचे गुरुबंधू गुरुभगिनी देखील येणार होते. तर त्यानंतर मग आम्ही असे सगळे एकत्र आलो आणि आपल्या प्रवासाला सुरुवात केली. तर आपल्याला आता अशा एका ठिकाणी जायचं होतं की जिथे आपण बंधारा बांधू आणि त्या बंधाऱ्याचा यूज म्हणजे तिथल्या आसपासच्या लोकांना प्लस पशु पक्षी प्राणी यांना होईल. तर अशा प्रकारे मग कामाला सुरुवात झाली आणि आता बंधाऱ्याची जागा ठरली होती की बंधारा कुठे बांधायचा होता. तर पुढे आम्ही थोडेसेच लोक आलो होतो, बाकीचे थोडे मागून येणार होते. तर गोण्या वगैरे आम्ही घेऊन आलो होतो. त्यानंतर मग येथे थोडंसं दगडांनी वगैरे आम्ही बंधारा घालायला सुरुवात केली. आणि मेन म्हणजे असा अनुभव आला माऊलींचा की आता हा बंधारा जवळपास खूप मोठा होता, इझी नव्हता तो बांधणं. आणि ते आम्हाला तिथे एक जे सी बीवाला भेटला, मग त्यांच्याकडनं आम्ही थोडीशी माती उकरून घेतली, त्यांना थोडेसे पैसे दिले, कारण आता हे सगळं करणं म्हणजे एका दिवसात आणि ते पण आपल्याला जो वेळ भेटला आहे त्या वेळात तर हे थोडं पॉसिबल नव्हतं. तर मग ही देखील माऊलींचीच मदत की तिथे आम्हाला जे सी बी भेटला. नाही तर हे पहा तुम्ही आजूबाजूचा परिसर तुम्हाला पूर्ण असा रान दिसतंय की तिथे कोणीही नाही. मग आम्हाला त्या मातीची एक मदत झाली आणि तोपर्यंत आम्ही इकडे एवढासा असा दगडांनी जो खालचा बेस आहे तो रचून घेतलेला होता. तर त्यानंतर मग आता आपल्या बाकीचे मंडळी देखील येत होते. तर इकडे मग आम्ही जी काही पाण्यात घाण होती ना ते सगळी काही जमा केली आणि पाणी एकदम स्वच्छ अगदी नितळ दिसत होतं, त्यामध्ये जेवढी घाण होती तेवढी सगळी काढून घेतली. तर आता छोटे मुलं देखील आमची हेल्प करत होते. त्यानंतर मग सगळे आल्यानंतर आम्ही अशा गोण्या भरून बंधारा बांधण्यास सुरुवात केली. तर आता थोडेसे जास्त माणसं आले की आपल्याला हुरूप जास्त येतो आणि मग जास्त लोकं असले की कामाचा कंटाळा येत नाही. तर आधी आम्ही थोडेसेच होतो त्यामुळे कंटाळा येत होतो. चला आता हे नक्की काय करतो हे मी तुम्हाला सांगते. आपले जगद्गुरू नरेंद्राचार्यजी महाराज हे समाजासाठी नेहमीच एक मोठी प्रेरणा आहे आणि आज जी ही सेवा आहे आम्हाला बंधारा बांधण्याची, याआधी आपल्या वृक्ष लागवडाची देखील अशीच सेवा आलेली होती. तर जवळपास आपल्या पूर्ण भारतामध्ये एक लाखाच्या वरती वृक्षाची लागवड झालेली होती, ती देखील एकवीस दिवसात. तर त्यानंतर ही दुसरी सेवा दिलेली होती. ही सेवा एक चौदा दिवसाची होती. चौदा दिवसामध्ये जेवढे काही तुम्हाला बंधारे बांधता येतील तेवढे बांधून आपल्याला असं पाणी अडवा पाणी जिरवा, त्यानंतर पशुपक्ष्यांना उन्हाळ्यात पाणी नसतं हो, तर ती देखील मदत होईल आणि हे पाणी अडलं तर शेजारच्या पाजारच्यांना शेतीला त्याची मे उपयोग नक्कीच होईल. तर ही अशी सेवा होती.
तर आज होता संडे आणि त्यामुळे आम्ही सगळेच ही सेवा करण्यासाठी आलो होतो. आता हा बंधारा पाहण्याला असा छोटा वाटतो, पण ॲक्च्युअल त्याला काम करण्यासाठी खूप मेहनत लागली आणि आम्ही जे ठरवलं होतं त्याच्यापेक्षाही आम्हाला जास्त वेळ गेला. पण असू द्या, आपल्या गुरुमाऊलींनी आपल्याला शब्द दिलाय आणि तो आपण पूर्ण न करणे म्हणजे हे केवढं मोठी चूक आहे. तर नाही, आपल्याला माऊलींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी आहेच आणि त्यांचं कार्य आपल्याला पुढे घेऊन जायचंच आहे, अशी सगळ्यांची जिद्द होती आणि सगळे अगदी त्या जिद्दीनं काम करत होते. आज मला सांगायला गर्व वाटतो, आयुष्यात मी काही कमवलं किंवा नाही कमवलं, पण आज माझ्या आयुष्यात माझे गुरु आले ही खूप मोठी माझ्यासाठी एक देण आहे आणि ती मी कधीच विसरू शकत नाही. तर हे जे जे काही चालतंय, जे काही घडतंय ते देवामुळेच चालतंय आणि आज माझी माऊली म्हणजे हे आमचे देवच आहे. अहो, जेव्हा स्वामी समर्थ त्यानंतर गजानन महाराज जेव्हा आले तेव्हा त्यांच्याकडे देव म्हणून कोणीच पाहिलं नाही, त्यांना हिनवलं, त्यांना त्रास दिला आणि त्यांची महती ते नसल्यानंतर लोकांना कळली. निर्गुण स्वरूपात जेव्हा ते गेले तेव्हा लोकांना त्यांची क- महती कळली की साक्षात हे परमेश्वर होते. ज्ञानेश्वर माऊली किती त्रास दिला हो त्या ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा. तर आज हे माऊली आपल्याला लोकांना कळत नाही की साक्षात गुरु आहे, हिंदू धर्माचे आचार्य आहे आणि आम्हाला ती गोष्ट कळली आहे, तर हेच आमचं खूप मोठं मोलाचं भाग्य आहे. त्यानंतर दुपारची वेळ झालेली होती आणि खूप भूक लागलेली होती, म्हणून सगळे असे सोबती बसलो मस्त, जशी काय एखादी पिकनिक रानावनात काढलेली तसं अगदी छान वाटत होतं. सगळ्या ताईंनी भरभरून मागून येताना जेवण भरून बनवून आणलं होतं आणि अक्षरशः एवढे पदार्थ झालते की काय खायचं आणि काय नाही हेच आम्हाला कळत नव्हतं. तर मस्त पेटोबा झाला आणि त्यानंतर पुन्हा जोमाने आम्ही कामाला सुरुवात केली. तर आपल्याला ह्या गोणींच्या पूर्ण जवळपास शंभर लेअर होत्या आणि मी स्वराजला सोबत घेऊन आलेली, त्याची एक्झामसुद्धा होती म्हणून त्याला स्टडी करायला बसवलेलं. पहा, आपल्यात जर काही करण्याचं हे असेल तर देवसुद्धा त्याला नक्की मार्ग दाखवतो. तर अशा प्रकारे मग आम्ही सगळ्यांनी बंधारा बांधला आणि त्यानंतर फायनली आता आपल्याला पूजा देखील करायची आहे. आणि पुन्हा दुसरा अनुभव आला, जेव्हा आम्ही पूजा करायला सुरुवात केली तेव्हा जवळच एक मोठी कसली तरी पूजा चालू होती आणि तेव्हाच तिथे आम आरती सुरू झाली. तर एवढे सगळे खुश झाले की चला आपला बंधाऱ्याचं काम पूर्ण झालं आणि माऊलीने आपल्याला आशीर्वाद दिला. मग त्यानंतर आम्ही सगळ्यांनी छान पूजा केली आणि अजून एक आमच्या संप्रदायातल्या ताई होत्या, त्यांनी आम्हाला लास्टला मस्त चहा वगैरे दिला, त्यांचेसुद्धा खूप खूप धन्यवाद. आणि मग मस्त आम्ही सगळ्यांनी मिळून पूजा केली, फोटोज काढले आणि आपले हे फोटोज पूर्ण नरेंद्राचार्यजी यांच्या वेबसाईटवरती सुद्धा अपलोड आहे. आणि हे जे काही समाजसेवा आहे ही वर्षानुवर्षे त्या वेबसाईटवरती नक्कीच दिसणार. तर यामध्ये प्रत्येक व्यक्तीने आपला नफा तोटा काहीच पाहिला नाही, फक्त आपण कोणीतरी समाजाचं देणं लागतोय आणि आपण या समाजासाठी काहीतरी केलं पाहिजे.
आणि आपण या समाजासाठी थोडासा प्रयत्न केला याचं जे सुख होतं ते सगळ्यांच्या चेहऱ्यावरती अगदी भरभरून दिसत होतं. सगळे पहा, एवढं आम्ही सगळ्यांनी काम केलं पण अजिबात सुद्धा असं कोणी नव्हतं की दमलोय वगैरे, असं अजिबात नव्हतं. कारण जेव्हा आपण कोणतीही इच्छा न ठेवता कोणतं कार्य पूर्ण करतो ना, तेव्हा ते कार्याला सुद्धा देव खूप भरभरून आशीर्वाद देतात आणि ते भरभरून कार्य सफल करून घेतात आपल्याकडनं. तर हेच खरं आपल्या सद्गुरूंच्या आपल्या पाठीशी असलेला आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद आम्हाला भरभरून माऊलीने दिला. दिवसभरात खूप सारे अनुभव प्रत्येकाला येऊन गेले. तर हीच माझ्या माऊलींचा आशीर्वाद आणि हीच माझ्या माऊलींचा चमत्कार म्हणायला सुद्धा मला काही अवघं वाटत नाही. तर चला, अशा प्रकारे छान आम्ही सगळ्यांनी पूजा केली आणि हा चेहऱ्यावर आनंदी घेऊन आम्ही मस्त पुन्हा परतीच्या प्रवासाला लागलो. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला कमेंट करायला सुद्धा विसरू नका. प्लीज एक लाईक करा, तुमच्या एका लाईकने आम्हाला खूप मोठं प्रोत्साहन भेटतं. धन्यवाद.